आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. गेल्या चोवीस तासांपासून सोलापूर शहर मुसळधार पावसानं अक्षरशः तडाख्यात सापडलंय. ढगफुटी सदृश पावसानं शहरातील अनेक भागांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली असून नागरिकांच्या आयुष्यावर मोठा परिणाम झालाय. सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं वाहतूक ठप्प झालाय. नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलंय, गाड्या पाण्याखाली गेल्या, तसेच शेकडो कुटुंबांना रात्रीच्या वेळेस मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागले. हवामान खात्याच्या माहितीनुसार शहरात रात्रभर तब्बल एकशे अठरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पावसाचा जोर इतका होता की अनेक भागात दोन ते तीन फूट पाणी साचले आणि नागरिकांची तारांबळ उडाली. शहरातील शेळगी, अक्कलकोट रोड, वज्रेश्वरी नगर, दोनशे छप्पन्न गाळा परिसर यांसारख्या भागांमध्ये पुराचे भयावह दृश्य पाहायला मिळाले. ड्रोन कॅमेऱ्यातून टिपलेली दृश्य पावसाचा हाहाकार स्पष्टपणे दाखवतात. काही ठिकाणी टॉवेल आणि विडी कारखान्यांमध्ये पाच ते सहा फूट पाणी साचलं असून त्यातील लाखो रुपयांचा माल पाण्यात वाहून गेलाय. पाण्यामुळे कारखान्याचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. याशिवाय घरातील धान्य, कपडे आणि इतर सामान देखील पूर्णपणे भिजून खराब झालंय. नागरिकांनी प्रशासनाकडे अनेकदा नालेसफाई व पाणी निचऱ्याची मागणी केली होती, मात्र वेळेत उपाययोजना न झाल्यानं ही गंभीर परिस्थिती निर्माण झाली असा आरोप स्थानिकांनी केला आहे. पूरपरिस्थितीची माहिती मिळाल्यानंतर सोलापूर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्वतः पूरग्रस्त भागाची पाहणी केली. त्यांनी नागरिकांना धीर दिला आणि तातडीनं मदतकार्य सुरू करण्याचं आश्वासन देण्यात आले. घरामध्ये पाणी शिरलेल्या कुटुंबांना आर्थिक मदत देण्यात येणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलंय. सुरक्षिततेच्या दृष्टीनं शहराच्या पूर्व भागातील शाळांना एक दिवसाची सुट्टी देण्यात आली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.